ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज 26 जानेवारी गणराज्योत्सव. आपल्या सर्व भारतीयांना, भारतवासियांना अध्यात्म कलियुगातल्या चॅनल तर्फे, आपल्या टीम तर्फे सर्वांना गणराज्य उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचे पंचांग आहे 26 जानेवारी 2024 शुक्रवार, पौष मास कृष्ण पक्ष प्रतिपदा, पुष्य नक्षत्र, प्रीतियोग आणि बालवकरण. चला तर सुरू करूया दैनिक राशी भविष्याला. मेष राशी, घेत असलेल्या शिक्षणात आपल्याला यश मिळेल. शिक्षणानिमित्त कदाचित आपल्याला प्रवास सुद्धा घडतील. वृषभ राशी, कामात उत्साह वाढेल. व्यवसाय वृद्धीसाठी आपल्याला कर्ज घ्यावे लागू शकते. घ्यायला हरकत नाही, फेडता येईल. मिथुन राशी, सुखद क्षणाचा आपल्याला आज आस्वाद घेता येईल. मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल. कर्क राशी, आजचा दिवस संमिश्र असेल. उदासीनता जी झाली आहे ती कमी होईल. सिंह राशी, जोडीदाराला वेळ द्याल, त्यांच्यासोबत वेळ घालवाल, आनंदी दिवस जाईल. कन्या राशी, आपल्या कलागुणांना वाव मिळेल. आपल्याला एखादी कला सादर करता येईल, त्याच्यातून आपल्याला लाभ होईल. तूळ राशी, उत्साहवर्धक आजचा दिवस असेल. एखाद्या समाजकार्यामध्ये भाग घ्याल, मन प्रसन्न असेल आणि सर्व कामे आपली आज वेळेत पूर्ण होतील. वृश्चिक राशी, मनातील एखादी मौल्यवान वस्तूची आपल्याला मनाप्रमाणे एखाद्या मौल्यवान वस्तूची खरेदी करता येईल. मनातील एखादी इच्छा सुद्धा आज पूर्ण होईल. धनुराशी, न होणारे सुद्धा काम आज आपण वेळेत पूर्ण कराल. वरिष्ठ आपल्याला त्याच्यातून शाबासकी देतील, आशीर्वाद मिळेल. मकर राशी, अनैतिक कामापासून थोडे लांबच राहा, त्यातून मोठे नुकसान होऊ शकते. कुंभ राशी, प्रेमाचे व विवाहाचे प्रस्ताव आज मान्य होतील. त्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी होतील त्या सुद्धा दूर होतील. मीन राशी, एखाद्या वाईट व्यसनामुळे कदाचित आपले आज नाव बदनाम होऊ शकते, त्यामुळे सावध व सतर्क राहा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.